नमस्कार, KHARA SAMNA NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत. बातमी आहे पैठण तालुक्यातील आडूळ परिसरातील ब्राह्मणगाव ग्रामपंचायतीची. या ग्रामपंचायतचा कारभारच आगळा वेगळा असून नियोजन शून्य आहे. स्वच्छ भारत स्वच्छ शहर चा नारा देत आपले शहर व गाव स्वच्छ ठेवण्याकडे शासन प्रशासनाकडून आव्हान करण्यात येते. गाव आणि शहर स्वच्छतेवर मोठा भर देण्यात येत आहे. मात्र पैठण तालुक्यातील ब्राह्मणगाव व गावाची वाटचाल ही तेवढ्याच झपाट्याने अस्वच्छतेकडे होत असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. एकीकडे कावीळ, टायफॉईड, मलेरिया, चिकनगुनिया, ताप, खोकला अशा आजारांची धास्ती, तर गावात ठिकठिकाणी अस्वच्छतेच्या साम्राज्यामुळे आजारांचा प्रादुर्भाव थांबविताना इतर आजारांची लागण होण्याची शक्यता अधिक निर्माण झाली आहे. ब्राह्मणगाव ग्रामपंचायतील स्वच्छतेसाठी निधी तर मिळतोच, मात्र तो निधी खरोखरच स्वच्छतेच्या कामावर किती खर्च होतो हे गावातील अस्वच्छतेवरून स्पष्ट होते. गावातील अनेक भागातील नाल्या घाणीने तुडुंब भरलेल्या असून ते घाण पाणी रस्त्यावर वाहताना बघावयास मिळते. गटाराचे पाणी, कचरा अस्ताव्यस्त पसरून रोगाला आमंत्रण देण्याचे काम करीत आहे. गाव स्वच्छतेवर भर असल्याची ओरड स्थानिक नागरिक यांच्याकडून केली जात आहे असली तरी गावात अनेक ठिकाणी असलेली घाण व कचरा हे ब्राह्मणगाव ग्रामपंचायतीच्या स्वच्छता मोहिमेचे धिंडवडे काढणारे ठरले आहे.